नमस्कार, एम एच बावीस मीडियामध्ये आपले स्वागत.
परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पोलीस स्टेशन मानवत येथे ठाणेदार संदीप बोरकर तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी दिगंबर पाटील, किशन पतंगे, भारत नलावडे, अतुल पंचांगे, भारत सावंत, मधुकर चट्टे, धनंजय गायकवाड, शेख जावेद, नारायण सोळंके, गोविंद वड, नरेंद्र कांबळे, कैलाश डुकरे, विजय लबडे, महेश रनेर, सुनील बावरी, फैयाद सय्यद, रफिक शेख, राजू इंगळे, प्रकाश खंदारे, प्रल्हाद वाघ, संतोष चव्हाण, भागीरथ जाधव, बंकट लटपटे, सावजी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पिंपळ, जांभूळ, वड आणि इतर वृक्षांची लागवड करण्यात आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या संदेशाचे पालन करत सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना वृक्ष जोपासना देखरेख करण्यासाठी प्रत्येकी एक झाड दत्तक देण्यात आले. यावेळी एम एच बावीस मीडियाने घेतलेला हा वृत्तांत. जय हिंद, जय महाराष्ट्र.